आज आमचा तिसरा दिवस आहे cherry tomato चे रोपं लावायचा आणि हे खूपच किचकट काम आहे, लवकर काही उरकत नाही. पण अजून इकडे एक बेड ओढायचा राहिलाय आणि तिकडे ऑलमोस्ट 3 राहिलेत, बाकी ऑल सेट. आता औषध पाणी करायचं याला, मग काही टेन्शन नाही. आज आपण आपल्या शेतीला खत पाणी करणार आहे. खत पाणी म्हणण्यापेक्षा औषध पाणी करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर कसं आहे, हे फळ नाजूक असतं, म्हणजे cherry tomato पण नाजूक झालं, Zucchini पण नाजूक झालं. सो याच्यावरती बऱ्यापैकी अळी म्हणा, किडे म्हणा यांचं प्रमाण खूप असतं. सो ते कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी औषधांची खूप गरज आहे. आता हे मी एक काय म्हणतात ना, प्रॉपर ऑर्गॅनिक वेनी नाही करत आहे जास्त, त्यामुळे थोडा औषधांचा उपयोग होणार आहे माझ्याकडून. कारण की पांढरे किडे, पांढरी माशी म्हणा, हे सगळे खूप प्रॉब्लेम आहेत पुढे जाऊन. त्यामुळे आता पहिल्या स्टेजला आपण नॉर्मल फवारणी करतोय, ते म्हणजे बायो9 हे एक औषध फवारणार आहे आज Zucchini आणि cherry tomato दोन्हीवरती. त्यानंतर आपण रोपं लावल्यापासून पुढच्या 10 दिवसामध्ये आता 3 वेळा ड्रिंचिंग करणार आहे. तर ड्रिंचिंगसाठी काय यूज करणार आहे ते हे बघा, हे 2 प्रोडक्ट आहेत. आणि मी कोणत्याही कंपनीची ॲडव्हर्टाइजमेंट मुळीच करत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका मी हे औषधं दाखवलेत म्हणजे पब्लिसिटी करतीये, असं काही नाही आहे. जे मी ॲक्च्युअल शेतात करतीये तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतीये बस. फवारणी करताना शक्यतो आपल्याला पावसामध्ये बिलकुल नाही आहे करायची, कारण की ते वाया जातं म्हणतात ती फवारणी केलेली, त्यामुळे आता पाऊस नाहीये तर आजच फवारणी ना आजच मी ड्रिंचिंग पण करणार आहे पहिली तरी, कारण की अजून 2 करायच्यात. तर बघू, बरेच जण ठिबकमधून सुद्धा डायरेक्ट सोडतात, पण आता आपलं कसं वर्कआउट होतंय ते दिसेल तुम्हाला पुढे. इथपर्यंत घ्यायचंय.
काय 50 आहे इथं वरती.
हां हां, खाली.
घ्यायचं ना काय इथपर्यंत गेलो.
हम्म हम्म
बस का?
बस, थांबा एक मिनिट. बस, चला. ओ तू काय
काय होत ना. आणि दुसरं कोण टाकायचं त्यात नाही ना?
नाही, हां,
एवढं एकच ना? हो का, काही नाही. हे मारून टाकतो त्याला काय लागते पंप.
यातच ठेवते.
हां, त्याचा ठेवणार नाही परत. काय टमाटे मारायचे आले का गडी का?
आधी Zucchini सुरुवात करा.
बरं, घेतो मी.
हां, मी पंप एकदा उचलून ट्राय केला, ठीक आहे, म्हणजे मी पॉवर लिफ्टर आहे आणि मला नक्कीच एवढा उचलणार. तर आता मी स्वतः फवारणी करते माझ्या शेतावरती, <laughs> शेतातल्या पिकांवरती. सो सगळ्यात महत्त्वाचं काय तर मास्क बांधणं, कारण की औषध आहे आणि no risk, we can't take any risk. त्याच्यामुळे मास्क घालणं खूप मॅन्डेटरी आहे. तोंड, नाक, कान जपून, खरं तर असे डोळे पण जपले पाहिजेत, पण ठीक आहे. पहिला पंप संपलाय आता आणि किती सऱ्या झाल्या याच्यामध्ये? 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 आणि 10व्या सरीमध्ये आपला फर्स्ट पंप संपलाय. सो आता मी परत भरते. आणि यार इझी आहे, केलं तर काही पण जमतं. म्हणजे मुलगा मुलगी आणि तो भेद म्हणतात ना की हे फक्त मुलं कामं करू शकतात किंवा असं सगळेच इथे म्हणत होते की तुला झेपणार नाही पंप वगैरे, पण यार केल्याने होत असतं. आता मी एकटी औषध मारतीये सगळीकडे. So it's all about your mindset आणि केलं पाहिजे आपण. एका पंपाला 30 ml घेतलंय आणि आधी औषध टाकायचं, त्यानंतर मग आता इथून आपण पाणी टाकूयात. Zucchini ची फवारणी संपली आहे आणि आता आपण cherry tomato वरती फवारणी करूयात. खूप कमी बेड आहेत, सो एक 15-20 मिनिटातच संपवून टाकू. Zucchini फारच छान आली आहे यार, अशी हिरवीगार मस्त वाढली आहे. टोटल अराउंड 900 ते 940 दरम्यान रोपं आहेत हे. 1000 अंदाज होता, पण ते जर्मिनेशनमध्ये वगैरे थोडंसं नाही झाले रोपं तयार, पण ठीक आहे. आणि चला आता याच्यावरती फवारणी करू आपण cherry tomato वरती.
हे आहे cherry tomato आणि बऱ्यापैकी चांगली ग्रोथ झाली आहे. रोपं खूप लो क्वालिटीचे आहेत, अजिबात चांगले दिले नाही. बियाणं एक नंबर होता, त्यात काही डाऊटच नाही आहे. पण कसं आहे, बियाणं भारी असणं जितकं मॅटर करतं तितकंच त्याची नंतर ग्रोथ करणंही मॅटर करतं. सो तुम्ही जर विचार करत असाल ना कधी डायरेक्ट हे एक लावायचं वगैरे, तर नर्सरीवाल्यांकडे शक्यतो नका प्रेफर करू. हा माझा एक्सपिरियन्स आहे. त्यात पैसे पण विनाकारण खर्च होतात. डायरेक्ट मस्त शेतात लावा. झाडांची तुम्ही ग्रोथ बघा, फार छान झाली आहे. काल औषध फवारणी केली आहे आपण, त्यामुळे याच्यावरती कसल्याही प्रकारची कीड लवकर होणार नाही असं अपेक्षित करूयात आपण. आणि काय आहे, पाऊस सारखा येतोय जातोय, त्याच्यामुळे औषध मारलेलं कितपत वर्कआउट होणार आहे माहिती नाहीये. पण तुम्ही ओव्हरऑल इकडचा थोडा प्लॉट बघा, फार छान आलाय. आणि मी तुम्हाला दाखवते, हे अशा प्रकारचे जे पानावरती पॅच आहेत हे खरं तर नाही झाले पाहिजेत, त्यासाठी आपण फवारणी केली आहे. आणि मला रियालिटी चेक द्यायचा आहे, उगाच आपलं सगळं चांगल्या चांगल्या गोष्टी फक्त दाखवून माझं चॅनल मला ग्रो करायचं नाही आहे. जे खरं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतेय. हे बघा, हे रोप फार चांगलं आलंय, कुठेच याला हे नाहीये आळी पडल्यागत किंवा खराब झालेलं. हे आहे, पण हे एकदम पहिलं पान आहे आणि तेव्हा थोडी कीड पडलेलीच, पण आता नंतरचे येणारी पानं बघा फार चांगली आहेत, याला काहीही प्रॉब्लेम नाहीये. तर एकंदरीत आपला zucchiniचा प्लॉट हा गाजवणार आहे यार, म्हणजे भारीच. सगळे मला म्हणतायत ना तरकारीमध्ये परवडत नाही, चांगलं नाही, असं नाही तसं नाही. नाही, मी ते प्रूफ करून दाखवणार आहे की मी केलंय आणि हे होतं, आणि पैसे पण चांगले कमवून दाखवणार आहे यातून. आज माझा भाऊ सुद्धा माझ्यासोबत आहे माझ्या शेतीमध्ये मदत करण्यासाठी, पण तो नाहीये.
नाही.
This is the carbon humic acid 98% pure flakes and water soluble, असं बरंच काय काय आहे हे. खरं तर मला यातलं नॉलेज खूप नाही आहे औषधांमधलं, ठीक आहे. याच्यावरचं चित्र तर असं आहे की नाही का, एक मेकॅनिक कसं असतं की काहीतरी फिक्सअप मधलं, त्या काइंड ऑफ याच्यावरती चित्र आहे. अरे यात व्हाईट, ओके, कसली पावडर आहे ही व्हाईट कलरची.
मी मास्क घालायचं विसरली आहे, <laughs> पहिला मास्क घातला पाहिजे. वाऱ्याने वगैरे चुकून तोंडावरती उडलं नाही पाहिजे. कट, आपण मास्क घालून येऊयात आणि कंटिन्यू करू. आता हे सगळं मिक्स करणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपण हे मिक्स करू. ड्रिंचिंग म्हणजे आपण एका प्रकारे हे रूट फिक्स होण्यासाठी करतोय, म्हणजे त्याचे मुळ्या वाढाव्यात म्हणून. माझं नॉलेज कदाचित कमी पडू शकतं, मी बोलण्यामध्ये चुकूही शकते, त्यासाठी माफ करा. तुम्ही I know समजून घेताल मला या सगळ्या छोट्या गोष्टींमध्ये. ओके बास, चला आता पंपाने आपण ड्रिंचिंग करूयात एकदम क्विक. ही रोपं थोडीशी वाढीला कमी झाली आहेत, म्हणजे वाढली नाही आहेत व्यवस्थित, त्याच्यामुळे ड्रिंचिंग होणं व्यवस्थित गरजेचं आहे. आणि आता तुम्हाला फरक कळेल, ही रोपं बघा आणि तिकडचे रोपं बघा, तुम्हाला दाखवते, खूप फरक आहे. खूप गरजेचं होतं ड्रिंचिंग करणं.
इथून पुढे तर आता फुल लागल्यानंतर आपल्याला जरा जास्तच फवारण्या कराव्या लागणार आहेत. तुम्ही जर या आधीचे व्हिडिओज बघितले नसतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला प्लीज नक्की बघा आणि या पिकाबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुढील भागात. पुढे आपण काय काय करतोय हे तुम्ही नक्की बघा.